Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
सगळ्यांनी आपल्याला वेळ तर द्यायचाच आहे, पण विशेष करून 13 तारखेचं आता नियोजन हे आपल्याला करणं गरजेचं आहे. 10 तारखेला, आज 10 तारीख आहे आणि फक्त 2 दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत. 13 तारखेला या ठिकाणी आपण सगळ्यांनी म्हणजे आपल्या बरोबर आपण अनेक लोक आपल्या या ठिकाणी जमा करणं असेल, आपल्याला प्रत्येकाला लोक घेऊन येण्याचं काम असेल, हे आपल्याला प्रत्येकाला करायचं आहे. म्हणजे प्रत्येकजण आपल्याला बरोबर 10-10 माणसं हे प्रत्येकाने आपल्याला आणणे आणि या ठिकाणी कार्यक्रमाचे या स्पर्धेच्या करता जे नियोजन आहे, मैदानाचा भूमिपूजनचा कार्यक्रम हा 13 तारखेला होणार आहे आणि त्याच्याकरता आपण प्रत्येकाने जबाबदारी ती स्वीकारायची आणि 10-10 माणसं जर आपण प्रत्येकाने आणले तर मोठ्या कार्यक्रमाचे नियोजन होईल आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यामध्ये मदत होईल आणि त्याचा जास्तीत जास्त माहिती म्हणजे ज्याला आपण प्रसार म्हणतो त्याचा चांगला प्रसार हे आपल्या इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या माध्यमातून होईल. त्याकरता आपण सर्वांनी या 13 तारखेच्या नियोजनाकरता आपण प्रत्येकाने वेळ द्यावा अशी विनंती आपल्याला करतो आणि आजचा ही बैठक या ठिकाणी संपली असं मी जाहीर करतो. स्पर्धा ही 29 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 ही 5 दिवस ही संपन्न होणार आहे आणि त्याच्या मैदानाच्या भूमिपूजनाकरता 13 तारीख निवडलेली आहे आणि 13 तारखेला या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री सन्मान्य मुरलीधर अण्णा मोहोळ, जे या कुस्तीगीर संघाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत, ते स्वतः या कार्यक्रमाला भूमिपूजनाकरता वेळ देणार आहेत आणि त्याच्याकरता आपल्या सर्वच खेळाडू बंधू भगिनींनी, विशेषतः क्रीडाप्रेमी बंधू भगिनींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या संपूर्ण स्पर्धेच्या नियोजनाकरता आम्ही तयारी सुरू केली आहे. ही महाराष्ट्राची स्पर्धा आहे, पण या स्पर्धेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्राची कुस्ती स्पर्धा ही देशभरामध्ये गाजत असते आणि त्यामुळे निश्चित महाराष्ट्र केसरी म्हटलं तर सर्वात मोठी स्पर्धा ही राज्या दृष्टिकोनातून असते, पण ह्याची चर्चा, या स्पर्धेचं एक वेगळा मान हा देशभरामध्ये आहे. त्यामुळं संपूर्ण देशाच्या कुस्तीप्रेमांचं लक्ष या स्पर्धेकडे असणार आहे. त्यामुळं आपण सर्वच आपल्या अहिल्यानगर जिल्हावासियांनी असेल किंवा शहरवासियांनी असेल या स्पर्धेकरता आपण यावं. एक चांगली एक क्रीडा स्पर्धा ही आपल्याला पाहायला मिळणार आहे.